आज ही रेसिपी बनवायचं स्पेशल कारण तर काहीच नव्हतं, कारण फक्त एकच होतं की भाजीला बनवायलासुद्धा काही नव्हतं आणि आज काय बनवायचा तोसुद्धा प्रश्न होता. घरात फक्त शिमला मिरची आणि थोडीशी कोथिंबीरच होती, म्हणून आहे ना चला म्हटलं आज आहे ना खूप दिवसांनी कढी आणि भजींचा बेत नाही केलेला आहे, तेच बनवूया. आणि आता उन्हाळासुद्धा सुरू झालेला आहे, म्हणून कढी तर सर्वांकडेच दही ताक होणारच आहेत. मग आपणच सुरुवात करूया म्हटलं आत्तापासूनच. त्यासाठी बघा मग मी आधीच आहे ना अद्रक, मिरची आणि लसूणला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं. तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला तरी चालेल. त्यानंतर त्याच्यामध्येच मी ती मिरची काढून एक वाटी मी दही घेतलेलं आहे आणि 1.5 चमचा मी इथं बेसन घेतलेलं आहे. थोडीशी हळदी टाकून याची पातळसर पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही हाताने मिक्सरने पण करू शकतात, पण मिक्सरमध्ये टाकून घेतल्याने त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाही, एकदम व्यवस्थितपणे त्याची पेस्ट तयार होते. दह्यामध्ये बेसन एकदम मिक्स होतं. लगेच ना कढईमध्ये तेल गरम करून जिरे, मोहरी, भरपूर सारी मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता आणि ठेचून घेतलेली मिरची म्हणजेच मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आणि 2 ते 3 लाल मिरचीसुद्धा टाकलेल्या आहेत मी. थोड्याशा हाताने मोडून टाकलेल्या आहेत म्हणजे त्याचा फ्लेवरसुद्धा उतरतो. आणि लगेच यामध्ये दहीची पेस्ट ओतून घ्यायची आहे. सोबतच मी इथे साईडला शिमला मिरची आणि कांदेसुद्धा चॉप करून घेतलेले होते. आता ही छान आणि सुंदर अशी भाजी बनवूया. काहीतरी तिखट भाजी असली ना तर खायची मजा वेगळी येते. मग त्यासाठी कढईत परत तेल गरम करून जिरे, मोहरी आणि कांद्याची फोडणी तयार करून घेतलेली. थोडीशी मिरची उरलेली होती ठेचलेली, ती पण टाकून घेतलेली आहे. मिरची होती ना मी पेस्ट केलेली ती खूप तिखटवाली होती, म्हणून मी इथे दोघी ते तिघी साहित्यांना मी थोडी थोडी करूनच टाकलेली आहे, कारण तिखट नको लागायला, कारण मुली पण खातात. त्यानंतर हळदी आणि थोडेसे बेसिक मसाले टाकून घ्यायचे आहे आणि ही शिमला ओतून याला तेलामध्ये फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्स करून याला आपण झाकून ठेवणार आहोत. ते वाफेवरच एकदम मऊसर शिजतात, अजिबात वेळ लागत नाही. तोपर्यंत मी इथं लगेच ना गॅसवरती कुकर पण ठेवलेला होता. तेल गरम करून घेतलं अर्धा चमचा कुकरमध्ये आणि थोडंसं जिरे आणि तेजपत्ता तेलामध्ये छान फ्राय करून घेतले. याच्यामध्ये लगेच मी मोठे 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं. पाणी गरम झालं की यामध्ये तांदूळ घेतलेले होते मी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले होते, ते टाकून घेतले. चवीपुरतं मीठ टाकून याला कुकर बंद करून घेऊया आणि इथं मी भातसुद्धा लावून दिला. लगेच इथं छोट्याशा बाउलमध्ये 1.5 ते 2 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे. थोडंसं जिरे, लाल तिखट, थोडीशी परत शेवटची उरलेली मिरची बरं का संपली आता, आणि बारीक चॉप करून घेतलेला कांदा, मीठ, ओवा टाकायचा आहे आणि थोडंसं चिमूटभर मी सोडासुद्धा टाकलेला आहे.
जो आपण रेग्युलर यूज करतो तोच. आता यांना थोडं थोडं पाणी टाकून आपण भज्यांच्या पिठासारखं इथं पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं जास्तीच पाणी पडलं माझ्याकडून, मग मी काय केलं, परत थोडंसं वरून अजून एखाद चमचा मी इथं वरून पीठ टाकून घेतलं. मीठ टाकायची गरज वाटली नाही म्हणून मी ते परत मीठ काही टाकलेलं नाही. याला परत मिक्स करून घेऊया. आणि लगेचच गॅसवर मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. आणि हा बेत बनवायला ना जास्त काहीच वेळ लागत नाही, पटकन बनतो. आणि ही अशा प्रकारची जर तुम्ही शिमला मिरची खाल्ली ना, केली ना, न खाणारेसुद्धा खातील बरं का, एकदा करून तर बघा. आणि लगेच इथं भजेसुद्धा तळून घेतलेले आहेत मी. आणि शिमला मिरची पण इकडं फ्राय झालेली होती, भात पण शिजलेला होता. आता शिमला मिरचीला थोडीशी बाइंडिंग म्हणजे छान दिसण्यासाठी, चवसाठी मी इथं 1.5 चमचा बेसन टाकलेला आहे. तुम्ही याच्यात त्याऐवजी शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकतात किंवा उकडलेला बटाटा असतो ना, तो एखादा मॅश करून टाकला तरी चालेल. तिघांपैकी एक टाका. आज तुम्ही म्हणणार खूपच बेसन वापरलं आहे बाईने तर आज. आणि हे बघा, एकदम चविष्ट अशी आपली शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. इतकी सुंदर लागते आहे की तुम्ही एकदा केली ना तर तुमच्या तोंडातच बसेल. आणि इकडं लगेच परत मी कढीलासुद्धा गॅसवर ठेवलेलं आहे. कढीला थोडीशी उकळून घेतलं, परत चवीपुरतं मीठ टाकलं आणि लगेच इथं गॅस बंद केला. मीठ यांना सर्वात शेवटी टाकायचं आहे, म्हणजे कढी अजिबात फुटत नाही. आणि लगेच यामध्ये भजेसुद्धा टाकून घ्यायचे आहे. भजे टाकले, वरून मस्त भरपूर सारे कोथिंबीर टाकून गार्निश करायचं आणि याला 5 ते 7 मिनटं असं झाकून ठेवूया, म्हणजे भजे एकदम मऊसर होतात. इथं भात पण तयार झालेला होता, वरून कोथिंबीर टाकून सर्व केला. आणि हे बघा, आपला झटपट होणारा मेनू इथं तयार झालेला आहे. आणि भाजी घ्यायला विसरायचं नाही बरं का. अशी भाजी तुम्ही कितीही केली ना तरी लगेच संपते. मला तर जाम भारी लागते ही भाजी, आवडतेच मला. आणि हे बघा, इथं झालेलं आहे आपली इथं डिश तयार. आणि सोबत चपातीसुद्धा बनवलेली होती बरं का मी. या मग मंडळी मस्त खायला, तुम्हीसुद्धा एकदा करून बघा. आणि जराही व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्टची गरज आहे तर नक्कीच सपोर्ट करा. चला मग बाय, भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. बाय.